नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत अकरा आणि मी जरा चाललो आहे गावात फेरफटका मारायला. ॲक्च्युली सोनूने गणपती वगैरे आणलेत, ते गणपती पण आपल्याला बघायचे आहेत आणि त्याच्यानंतर मोबाईल अपलोडिंगला ठेवायचं आहे. अशी छोटी मोठी कामं आहेत, बघूया कसं कसं होतं आहे. तर आता मी आहे आपल्या शेतामध्ये. हा पूर्ण परिसर बघा, एक नंबर आहे. नेहमी बघत असता तुम्ही. तो हा आपल्या घराच्या खालच्या बाजूचा पूर्ण हा परिसर आणि ही आपली भात शेती. आणि तिकडे जी काकडी बघा काय माजले, म्हणजे जबरदस्त झाले काकडी. जरा शेतामध्ये जाऊया. शेतामध्ये जाताना आहे ना शक्यतो हे मधले आवे असतात ना, ते आव्यांच्या असा मधून मधून पाय टाकत जायचं, म्हणजे आव्यांवर पाय नाही द्यायचा, कारण हे आवे एकदा आता लवले ना तर मग ते भात खराब होईल. तर इकडे बघताय ही आहे काकडी. <laughs> म्हणजे असे माजले तर मला वाटतं पूर्ण वाडीला काकड्या पुरतील, पण काकड्या धरतील तेव्हा धरतील. आता इकडे फुलं दिसत आहेत, ही बघा फुलं आहेत छोटी मोठी, पण काय काकड्या मला नाही वाटत या गणपतीत वगैरे आपल्या काय काकड्या जास्त खायला मिळणार आहेत, कारण आत्ता फुलं येत आहेत ना तर कधी काकड्या होणार आणि कधी काय. जरा वरच्या बाजूस जाऊया, कलम वगैरे बघूया. किती झाले बघा, फुलं पण भरपूर आहेत. लागल्या काकड्या तर माझं पोरांचं सगळ्यांचंच भलं होईल. बघूया कसं कसं होतंय. आता इथून वर जायला वाट पण नाही आहे, कुठं पाय ठेवायचा. वरपर्यंत आले हे बघा. ॲक्च्युली दोन किंवा तीन वेळ असतील हे, तर हे वाढलेत आता भरपूर असे. आणि या बाजूला इकडे बघताय भाजी, इकडची आपण ही दारची भाजी नेली होती आणि भाजी मस्त बनवलेली. हा इकडे चिबूड आहे, एक चिबूडचं वेल पण आहे. बघूया चिबूड लागला तर चांगली गोष्ट आहे. आणि इकडे बघताय हे बघा, हे रातांब्याचं झाड आहे. इकडे आपण चार लावल्या होत्या, तर इथे एक आहे, या बाजूला एक आहे. ह्याला ढेरी वगैरे काही दिसत नाही आहे, पण जिवंत तर अजून आहे. आणि इथे एक आहे बघा, एक इथे आहे आणि त्याच्या पुढे पण एक आहे. आता पुढचं कुठे आहे ते काय माहिती नाही, बघायला लागेल नेमकं कुठे आहे ते, कारण त्या चिबूडच्या वेलाने त्याला पूर्ण गायब करून टाकलं आहे. पण आहे कुठेतरी इथे एक. चार या बाजूला आपण रातांब्याची झाडे लावलेत. आणि इकडे बघता ही नाचणी आहे आणि थोडीफार वरी आहे. तर हे एक कलम आहे, हे बघा छान झालं आहे कलम आता. हे पण याला चांगली आता ढिरी वगैरे व्यवस्थित येते. ढिरी येणं खूप गरजेचं आहे. ही जी वरची कोवली डिरी असते ना, हे डिरी येते म्हणजे कसं कलम आता हळूहळू हळू वाढते. यावर्षी याला जरा पुरण चांगलं भरावं लागेल. त्याच्यानंतर इकडे जर पुढं आपण गेलो तर या बाजूस पण लावल्या होत्या आपण रातांबी बऱ्याच. ही बघा इथे एक आहे, एक दिसते. कसं आहे मंडळी, झाडं जेव्हा आपण लावतो ते एखादं झाडं लावून काय होत नाहीत. एक दहा एक झाडं लावलीत त्यातली तीन चार झाडं तरी चांगली रुजतात. तर तसंच काहीतरी आज झालं आहे. रातांबीची यावेळेस पण आपण साधारण बारा तेरा झाडं लावली होती, पण त्यातली तिकडे मला तीन दिसत आहेत, इथे एक दिसतंय, म्हणजे चार झाडं तरी दिसत आहेत. अजून एका दुसरं असेल, बाकीचे मला काही एवढे दिसत नाहीत आता घाईघाईमध्ये. तर इकडे हे चोखे तेल हे बघा, आणि या आहेत त्या तुरी, हे बघा हे तुरीचं झाड आहे. इकडे बघता ही हळद, हळद पण मस्त झालं आहे. आणि इकडे पण एक चिबूडचं वेल आहे. तर बघूया चिबूड काकडी यावर्षी बरेच असणार आहे, फक्त ते गणपतीनंतर आपल्याला खायला मिळतील बहुतेक असं वाटतंय. हळद पण चांगली झाले, त्यामुळं हळद पण यावर्षी चांगली मिळेल आपल्याला. आणि इकडे हे आलं आहे, हे बघा आलं, तर आलं पण इकडे चांगल्या प्रकारे होत आहे. आणि इकडे हे जे कलम आहे ना, त्या कलमाचं जरासं गणित काहीतरी गणतायत, कारण त्यालाच ना ढिरी येत नाही, अशी स्लो स्लो येते. यावर्षीची नवीन ढिरी दिसत पण नाही त्यावर, काय माहिती जगतंय की नाही ते, बघूया. बहुतेक जगलं तर पाहिजे, कारण गेल्या वर्षी पण ढिरी आपण गेल्या वर्षी जूनमध्ये लावलेलं आहे, म्हणजे साधारण ह्याला आता दीड वर्ष व्हायला आलं आहे, अजूनपर्यंत जगलं आहे म्हणजे पुढे पाठीमागे जगेल अशी आशा करूया. <laughs> आणि या बाजूला इकडे बघताय, इकडे पण चिबूड, हे चिबूड फुलं तर येत आहेत, बघूया कधी लागत आहेत. तर असं सगळं आपल्या घराजवळची ही शेती. निंगडीचं आपण इकडे कुंपण घातलं आहे, ते पण छान प्रकारे झालं आहे. निंगड ही अशी वनस्पती आहे ना, म्हणजे झाड आहे जे की जगतं, त्याच्या फांद्या जरी लावल्यात, हे सगळं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, आपण हे कुंपण केलेलं, तर व्यवस्थित झालेलं आहे बघा. गावाकडे आलो ना तर जास्त वेळ माझा असा शेतामध्ये, झाडांमध्ये, जंगलामध्ये असं जास्त असतो, कारण गावातच मन रमतं जास्त. त्यामुळं इथे कसं आहे, आल्यानंतर सगळं अपडेट माझ्याकडे असतो. कलमांचं काय झालं, रातांबीचं काय झालं, किंवा कुठली झाडं लावली होती त्याचं काय काय झालं, घराजवळ कोणती झाडं आहेत, आता काकड्यांचं काय झालं, चिबूडचं काय झालं, सगळं अपडेट असतो. म्हणजे गावाला आल्यानंतर पहिलं माझं काम तेच असतं की आजूबाजूला सध्याचा माहोल काय आहे. <laughs> चला आता तर काही खायला मिळत नाही आपल्याला, बघू गणपतीत किंवा गणपतीच्या नंतर खायला मिळेल. आता तरी जाऊया दुकानात, मोबाईल ठेवूया आणि मग त्याच्यानंतर बघूया बंटी वगैरे कुठे. बंटीचा फोन नाही लागत आहे, तोपर्यंत लागला तर तो कदाचित दुकानातच येईल तो पण. आता इथून आपल्याला जायचं आहे खाली, मोठा टास्क आहे कारण याच्यातून वाट करत करत जावं लागतंय.
चला निघूया. काय करतेस काय तिथं?
काय नाही.
नाही आता जायचं आहे उद्या.
उद्या जातोस काय?
हां
हा पोर आपला ना दुनिया असला ना कूट असला तरी अगदी नाही. हा हाय पर नव्ह तर आला कधी तरी पण आपला.
मारतो रिचार्ज तुझा, वर जाऊन नेटवर्कला मारतो. हां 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 चालेल. हो तोच मारतो. पुढ पुढच्या पाच तारखेपर्यंत चालेल.
पहिली पहिला लीलाताईचा पोर.
पाच तारखेपर्यंत चालेल पुढच्या. गावाला आलो की कोणाचं रिचार्ज आहे, कोणाचं बिल भरायचं आहे किंवा कोणाची काही बँकेची कामं आहे, छोटी मोठी कामं मग होऊन जातात. जाऊ दे, त्यांना पण तेवढा आधार, मला पण बरं वाटतं. कसं आहे, या लोकांच्याशी छोटी मोठी कामं केली ना तेवढे तेच खुश होतात. होय काय चाललंय?
अरे आओ भाई, अरे कहाँ हो?
अरे काय घरात होतो, काय गडबड?
अभी वो आ रहे हैं ना गणपति, तो मोरी का शोज खड्डा बना रहा है.
हां हां अच्छा, ते सगळं बनवून घेत आहे, चांगलं आहे.
हाँ, दरवाजे वगैरे झाले सगळे फिटिंग ते.
ते आता फक्त घरभरणी बाकी आहे लगभग. अच्छा दरवाजे झाली फिटिंग?
हां, आता हे फक्त थोडं जरासं साफसफाई केलं.
कडक पुढचं हां झालं लगभग सगळं. हा दरवाजा लावला आहे लास्ट, हो लावलं आहे कडक.
हे पण लावले, सगळे लावले, वरचे वगैरे सगळे लावले.
तर ॲक्च्युली आता घरभरणी मला वाटतं पाच किंवा सहा तारखेला असेल बहुतेक. झालं सगळं काम लगभग झालं आहे. तर हे नानाचं घर आहे, ही पाठची बाजू बाल्कनी. <laughs> नानाचं घर नाईंटी पर्सेंट तयार झालेलं आहे. छोटी मोठी कामं आहेत आता कृष्णादा उरकतोय. पाच सहा तारखेला घर भरणी आणि मग गणपती बाप्पा नवीन घरातच येणार. तर आत्ता आलेलो आहे मी दुकानात. आता पाच सहा तारखेला आपण येणार ना, हे दुकान कधीच खाली नसेल. ॲक्च्युली हा अड्डा असतो पोरांचा. गणपतीला कसं सगळा गाव पूर्ण भरून जाईल, मग तेव्हा इथे दिवस रात्र म्हणजे <laughs> इथे पोरं असणारच असणार. मोबाईल ठेवला आहे अपलोडसाठी. इथे माझा मोबाईल बिचारा दिवसभर आता काम करत राहील. आणि साधारण एक सात आठ तासामध्ये, आता दुपारचे वाजले लगभग साडे अकरा, एक सहा सात वाजेपर्यंत वगैरे आहे ना व्हिडिओ अपलोड होईल, कारण दिवसाचा स्पीड थोडा कमी असतो. मोबाईल हा असं सुंदर वातावरण बघत बघत व्हिडिओ अपलोड करत असतो. <laughs> मोबाईल तर ठेवला आहे अपलोडिंगला. तर आता मी जरा जातो गणपती बाबाच्या मूर्त्या बघूया आणि त्याच्यानंतर बघूया काय काय करता येते ते. गावाला असल्यावर दिवस असाच निघून जातो, कामं पण करायची असतात, त्याच्यानंतर अशी छोटी मोठी कामं पण असतात, धावपळ असते नेहमी. <laughs> किती शांत आहे बघा गाव, निवांत एकदम. आता लगेच ganesh chaturthi आली ना की गावं सगळीच गावं गजबजून जातील.
सगळ्या गावांची अवस्था अशी झाली आहे सध्या. हे गावामध्ये राहती माणसं खूप कमी आहेत आणि ह्याचं एकच रिझन, पोटापाण्यासाठी लोकांना गावं सोडावी लागतात. यावर कोणीही व्यक्ती काही करायला तयार नाही आहे. गावाला घरं मोठी होत आहेत, घरं पक्की होत आहेत, बंगले होत आहेत, त्यात राहणारी माणसं मात्र कमी कमी होत आहेत. हीच एक खंत वाटते. आपल्या परीने जेवढं करायचं तेवढं प्रयत्न करायचे. आमच्या गावातली जी घरं आहेत ती कनेक्टेड आहेत. आता मी आलो ना, तीन वाड्या क्रॉस करून आलो आहे. आता ही चौथी वाडी, मधली वाडी. पवन कोण आहेत का हो? हे कामगार आहे तुमचे. गणपतीवाले कुठे गेले? काय दादा, का म्हटलं निवांत? यांना शोधत होतो तर ते कुठंतरी गेलेले भटकायला. काय फोर व्हीलरने आले की? भारी हो. एक नाही बसला.
आज काहीतरी नवीन दाखवतो, चला.
चला चला, सात सात.
धकधक कोण आहे ना.
अरे म्हणजे फोन करून करून वैतागलो तुला.
कोणला? अरे मी तुला फोन करी, फोनच लागत नाही म्हणून मी पुढे आलो. मला वाटलं तू पुढे.
मग मेसेज तर टाक. ब्लॅकी कुठे गेलाय रे? ब्लॅकी दिसत नाही आहे.
तो का तिकडे होता मगाशी.
होय,
हम्म. तो घाबरला मी आलेले तो.
कडक. काय मोठ्या मूर्ती आहेत रे एकदम.
नानाजी
ही नाना,
वनगे आणि ते ऋषी.
अच्छा ही वनगे, ही पण असं दडी ना. तर या लगभग सर्व बुकिंगवाल्याच आहेत. ऑलरेडी कसं आहे, दरवर्षी मूर्त्या आणतात ना, त्या हिशोबानेच या मूर्त्या सगळ्या आणलेल्या आहेत. बाकी थोड्याफार एक्स्ट्रा आहेत. तर सोनू सगळे हँडल करतो गावासाठी थोडंफार काम, कारण मूर्त्या कशा खाली जायला लागतं ना परत
बरंच लांब कारवाडल्यामध्ये जावं लागतं.
कारबडला खाली. आणि कसं मुंबईत जे एक ते येऊच शकत नाहीत, त्यांचं कसं आहे डायरेक्टली पाच सहा तारखेला जरी आला तरी मूर्ती इकडे ऑलरेडी असते. ते सगळं कम्युनिकेशन वगैरे सर्व व्यवस्थित होतं. तशा या मूर्त्या आलेल्या आहेत. चला आता कुठे जायचं म्हणताय? खाली जायचं?
कारवाडला फिरून ये.
चला चला मंडळी, जरा प्लॅनमध्ये अजून चेंजेस झालेत. म्हणजे चेंजेस इन the sense आता आपण चाललो आहे कारबटल्या गावी. तर कारबटल्या गावात पण जरा आपल्याला गणपती वगैरे बघायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग घरी येऊ. पाऊस आहे, पावसाचं वातावरण आहे, पण कोणाकडे काही छत्री वगैरे काही नाही आहे. पाऊस आला तर भिजूया मग, काही इलाज नाही.
कारबाटले गावात आलेलो आहे. तर इकडे कालेश्वर देवीचं म्हणजे ग्रामदेवतेचं मंदिर, इकडे रोहितचं घर आहे. तर आपण आलो आहे तिकडे. गणपती वगैरे जरा बघूया. मस्त आहेत रे, <laughs> ॲक्टिव्ह आहेत दोघं पण.
अरे त्या दिवशी आलो होतो ना आम्ही, नुसतं ओरडत.
हां शांतच होईना. काय
ते बाजूवाल्याने पण नाही आणले ना. बघायला लागते.
काय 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 अरे काय.
आणलेलं वाटतं. हे गणपती आहेत काय रे तिथं? ही मूर्ती
हम्म.
आणि मोठे
मस्त एकदम,
जरा वाईट आहे.
पण भारी आहे मूर्ती. गेले वाटतं ते ऑलरेडी.
सौरभ
घोरपडे इथलेच आहेत.
बॉडी.
हम्म, व्हाईट बॉडी कलर आहे. एकाच कारखान्यातून आहेत ती. होय.
कारभाटले गावात पण मंडळी आपण गणपती बघून आलो आणि इथले पण गणपती बघितलेले आहेत. तर ॲक्च्युली आता भावांशी सगळं डिस्कशन वगैरे होईल. आपली मूर्ती अजून फायनल केलेली नाही आहे, ती मूर्ती पण फायनल होईल आणि मग गणपती बाप्पाचं आगमनाची सगळेजण आता वाट बघतायत. आणि दुपारचं आता लगभग दीड वाजला आहे. तर हे वातावरण तुम्हाला मी दहा वेळा सांगत असतो की जरा पायाखाली लक्ष द्यायचं. मी कधी पण बोलत जरी असलो तुमच्याकडे तरी माझं पायाकडे जास्त लक्ष असतं, कारण या अशा वातावरणामध्ये आहे ना, म्हणजे पाऊस थांबतो, ऊन पडतं, त्यावेळेस वाटेवरती जनावरं वगैरे आहे ना येतात, ऊन खायला येतात ते, ते काय आपल्यासाठी येत नाहीत <laughs> पण कसं आपला पाय वगैरे पडला तर मग ते चावण्याची दाट शक्यता असते ह्या क्लायमेटला जास्त. आता जर तुम्ही सरकारी दवाखान्यात वगैरे गेलात तर तिकडे शक्यतो आहे ना ह्याचे पेशंट तुम्हाला जास्त मिळतील. ॲक्च्युली लास्ट मंथमध्ये काकीला पण चावलेलं एक जनावर, सर्व तब्येत वगैरे आता ठीक आहे. तर त्यामुळं गावाला शक्यतो काळजी घेणं गरजेचं आहे, दिवसाचं असो रात्रीचं असो, पायाखाली नीट बघायचं चालताना. आई काय करते?
तुला तांदूळ साफ करताय, तुला न्यायचं आहेत ना?
तांदूळ साफ करते.
वैरा केला दळाय न्यायचं की, आणि आता तांदूळ.
हां हां, हे काय टाकतेस? या चिरफलं वगैरे टाकतात काय?
हा, चिरपोला काली मिऱ्या काय बी टाकायचं म्हणून होतो तांदूळ असं राहत असतो.
अच्छा, मग चांगले राहतात, किंड वगैरे लागत नाही.
हा,
अच्छा,
आता त्याचा झाडू मारून झालं.
ओके. चला मंडळी, घरी आलेलो आहे. तर घरी ॲक्च्युली आई तांदूळ वगैरे पाकडते. ॲक्च्युली मुंबईला पण न्यायचे असतात ना तांदूळ. तांदूळ शक्यतो आम्ही बाहेरून आणत नाही, घरी लागणारा तांदूळ हा आपला गावातूनच असतो. त्यामुळं गावाला मंडळी शेती करा, थोडीफार तरी करा, पण शेती करा, कारण शेतीशिवाय पर्याय नाही.
राहिली छत्री तिकडेच आहे आता, संध्याकाळी भेटेल. तर छत्री राहिली क्षितिजकडे, तर तो बाय करून निघून गेले पुढे. तर चला म्हणजे शेतीविषयी बोलत होतो, शेतीशिवाय पर्याय नाही. किती जरी तुम्ही ते फ्रीवाले तांदूळ वगैरे गहू वगैरे खाल्लेत तरी जे स्वतः कमवतं ते स्वतः. त्यामुळं स्वतः कष्ट करायची जी काय तुमची सवय आहे ती कष्ट करायची सवय तोडू नका. फ्रीवाला कधी पण बंद होऊ शकतं. <laughs> त्यामुळं मेहनत जर तुमची चालू असेल तर फ्रीवाला कधी बंद झालं तर मेहनतीनं तुम्ही जर तांदूळ वगैरे पिकवायची सवय असेल तर पुढे करू शकता, नाही तर एकदा सवय तुटली की मग बोंबललं. त्यामुळं जी काही शेती आहे ती शेती मान्य आहे, थोड्या काही प्रॉब्लेम्स आहेत गावाला, नाही असं नाही आहे. तर सध्या आता बैलांची कमी आहे, सगळेजण ट्रॅक्टर वगैरे घेतात, त्याचं कॉस्टिंग वगैरे, पण पूर्ण शेती नाहीच जमली, पण जेवढी जमेल तेवढी करा. आईवडिलांना मदत करायला गावाला या, कारण नाही तर म्हणाल आईवडील करतील असं शक्य नसतं, त्यांना पण जमलं पाहिजे. जमेल त्यावेळेस मदत करायला गावाला या, म्हणजे ही शेती चालू राहील. असो, प्रत्येकाचे काही प्रॉब्लेम असतील पण त्याच्यातून काहीतरी सोल्युशन काढायला शिका. असो, चला मंडळी, घरी आलेलो आहे तर मस्त जेवतो, थोडा वेळ झोपतो आणि मग काय बाकीचे काम वगैरे आवरायचे. चला आत्तापुरतं तरी इथे थांबूया. पाऊस आज रिमझिम रिमझिम येऊन जाऊन येऊन जाऊन आहे, बरं आहे. तर चला थांबूया इथे, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.